श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
दोनशे अठ्ठ्याऐंशी जत विधानसभा निवडणुकीसाठी सरासरी सत्तर टक्के मतदान झाले. भाजपचे उमेदवार गोपीचंद पडळकर व सांगलीचे खासदार विशालदादा पाटील यांनी मतदान केंद्राला भेट दिली. त्याचबरोबर विक्रमदादा सावंत व माजी आमदार विलासराव जगताप यांनी आपला जतमध्ये मतदानाचा हक्क बजावला. मतदारांमध्ये उत्साह असल्याने गेल्या विधानसभेपेक्षा सहा टक्क्यांनी वाढ झालेली आहे. गेल्या वेळी चौसष्ट टक्के मतदान झाले होते. जत तालुक्यात एकूण दोन लाख एक्क्याण्णव हजार तीनशे त्रेसष्ट मतदार आहेत. त्यापैकी एक लाख बावन्न हजार चारशे बावन्न पुरुष मतदार तर एक लाख अडतीस हजार नऊशे एक्कावन्न स्त्री मतदार आहेत. बिळूर इथं आठ हजार सहाशे शेहेचाळीस पैकी सहा हजार एकशे अठ्ठेचाळीस मतदान एकाहत्तर टक्के झाले. डफळापुरात सहा हजार दोनशे एकूण मतदारांपैकी चार हजार पाचशे नव्वद मतदारांनी हक्क बजावला. एकाहत्तर टक्के यावेळी मतदान झाले असून माडग्याळ इथं चार हजार आठशे पंच्याऐंशी पैकी तीन हजार चारशे साठ असे एकाहत्तर टक्के मतदान झाले. संख येथे एकूण सात हजार आठशे पैकी चार हजार नऊशे सेहेचाळीस इतकं मतदान झाले. एकुंडी इथं एक हजार आठशे चोवीस पैकी एक हजार चारशे सत्याहत्तर एकूण एक्क्याऐंशी टक्के मतदान झाले. खोजानवाडीत शहाऐंशी टक्के झाले. सकाळी सात ते दहा वाजेपर्यंत मतदान केंद्रावर गर्दी कमी होती. दुपारनंतर अनेक केंद्रांवर रांगा लागल्या होत्या. पाच वाजता बासष्ट पूर्णांक आठ टक्के मतदान झाले. सकाळी अकरा वाजेपर्यंत जत तालुक्यात धीमा गतीनं मतदान सुरू होते. यावेळी सकाळी छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं सकाळी आमदार विक्रमदादा सावंत व माजी आमदार विलासराव जगताप यांनी भेट दिली. तर दुपारच्या दरम्यान सांगली जिल्ह्याचे खासदार विशालदादा पाटील यांनी जत हायस्कूल इथं मतदान केंद्रास भेट दिली. सायंकाळी पाच वाजता पावसाच्या सुमारास तालुक्यासह जत शहरातील मुख्य ठिकाणी आमदार गोपीचंद पडळकर यांनी देखील मतदान केंद्रावर अनेक ठिकाणी भेट दिली.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.